नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, आपणासमोर काही महत्त्वाची माहिती अंदाजाच्या रूपाने सांगणार आहे. मित्रांनो, आज 28 July 2025. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. आपण व्हिडिओ पाहतायत परंतु फॉलो करत नाहीत. असो, सर्व माझ्या मित्रपरिवाराला या निमित्ताने मी विनंती करतो. मित्रांनो, महाराष्ट्राचा हवामान अंदाज पाहत असताना देशात कुठे कुठे सिस्टीम कार्यरत आहेत हेही पाहणं आपल्याला तेवढंच गरजेचं असतं. मित्रांनो, बऱ्यापैकी उत्तर बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या लो प्रेशर सिस्टीमची तिनं भूभागावर आली आणि महाराष्ट्राला अतिशय भरभरून असा पाऊस या लो प्रेशर सिस्टीमने दिला. परंतु काही थोडका भाग या लो प्रेशर सिस्टीममधून सुद्धा राहिलेला आहे. अशा भागांना आज 28, उद्या 29 आणि 31 तारखेपर्यंत विशेषतः नंदुरबार, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यातील काही भागामध्ये या लो प्रेशर सिस्टीममुळे पाऊस पडणार आहे. हा एक अंदाज झाला. दुसरा असा आहे, 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट हा एक अंदाज आहे. या कालखंडात राज्यात विशेष पावसाची नोंद होणार नाही. अगदी घाट परिसर जर सोडला तर उर्वरित राज्यात आपल्याला कुठेही पावसाच्या ॲक्टिव्हिटीज दिसत नाहीत. त्यामुळे या कालखंडात भरपूर सूर्यप्रकाश मिळेल आणि शेतीच्या कामांना आपल्याला वेग येईल. हा एक अंदाज झाला. त्यानंतर 6 ऑगस्ट ते 10 ऑगस्ट, त्याला आपण 11 ऑगस्टपर्यंत नेऊ. 6 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट. 11 ऑगस्टवर सातत्याने गेल्या एक महिन्यापासून मी लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि अगदी 11 ऑगस्टच्या दरम्यान एक लो प्रेशर सिस्टीम बनत आहे, त्यावरही आपण भाष्य करणार आहोत. मित्रांनो, 6 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट हा एक हवामानाचा टप्पा आहे आणि या कालखंडात हा टप्पा महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. खरोखरच हा कालखंड महाराष्ट्राला पाऊस देईल का, या कालखंडात महाराष्ट्रात पाऊस होईल का, हे सुद्धा पाहणे आपल्याला तेवढेच गरजेचे आहे. मित्रांनो, 7 ऑगस्ट दरम्यान श्रीलंकेच्या दक्षिण पश्चिम भागामध्ये अगदी माझ्याकडे जरी मॉडेल इथं दाखवता येत नसले पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. श्रीलंकेच्या दक्षिण पश्चिम भागामध्ये 7 ऑगस्टला एक लो प्रेशर सिस्टीम कार्यरत होत आहे आणि ही लो प्रेशर सिस्टीम तामिळनाडू राज्यासह दक्षिण द्वीपकल्पामध्ये, मी सातत्याने दक्षिण द्वीपकल्पाचा उल्लेख माझ्या व्हिडिओमध्ये, मेसेजमध्ये करत असतो. ही इंटरनल कर्नाटक, केरळचा भाग, कोस्टल केरळ, इंटरनल कर्नाटक, त्यानंतर आंध्र, तेलंगणा, तामिळनाडू या राज्यात ही लो प्रेशर सिस्टीम साधारणतः 11-12 ऑगस्टपर्यंत ही पाऊस देणार आहे. त्यानंतर या लो प्रेशर सिस्टीमचा खरोखरच राज्याला फायदा होईल का हे पाहणं तेवढेच गरजेचे आहे. मित्रांनो, ही लो प्रेशर सिस्टीम जी तयार होत आहे ही प्रामुख्याने दक्षिणेकडे होत आहे आणि या कालखंडात साधारणतः आपली सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पश्चिम घाटाचा काही भाग, या भागात या लो प्रेशर सिस्टीममुळे पाऊस होऊ शकतो. अद्याप तसंच मॉडेल इंडिकेट करत नाहीत, त्याच्यात चेंजेस होऊ शकतात. सध्या प्राथमिकदृष्ट्या आपल्याला या भागात पाऊस होताना दिसतो. अगदी तो सोलापूरपर्यंत पाऊस येऊ शकतो. सोलापूरच्या पुढे अगदी दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यामध्ये उदाहरणार्थ धाराशिव असेल, लातूर हा कर्नाटकला लागून असणारा भाग आहे, त्यामुळे लातूर भागात हा पाऊस होईल. नांदेडच्या दक्षिण भागात पाऊस होईल. लातूर बीडपर्यंत या पावसाची मजल असू शकते. त्या अहिल्यानगरचा दक्षिण भाग असेल, या भागातसुद्धा या लो प्रेशर सिस्टीममुळे पाऊस होईल. परंतु उर्वरित महाराष्ट्रात या लो प्रेशर सिस्टीमचा कुठेही प्रभाव राहणार नाही. विशेषतः उत्तर महाराष्ट्रामध्ये नाही, त्यानंतर नाशिक विभागातसुद्धा या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम राहणार नाही. पश्चिम विदर्भातसुद्धा या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम राहणार नाही. ही लो प्रेशर सिस्टीम साधारणतः दक्षिणेकडे अगदी सोलापूरपर्यंत जबरदस्त मजल मारत आहे आणि तिचा परिणाम म्हणून दक्षिण मराठवाड्यात पाऊस होऊ शकतो. अगदी दक्षिण मराठवाड्यातल्या बीडपर्यंत, बीड असेल, जालना दक्षिण असेल काही भाग अशा, कारण जालना बीड हा बॉर्डर आहे, तिथपर्यंत हा पाऊस मजल मारू शकतो. हा एक प्राथमिक अंदाज झाला. यामध्ये सातत्याने काही बदल होतोय का, त्यामुळे या लो प्रेशर सिस्टीमवर आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. परंतु मी सर्वांना सांगू इच्छितो की या 11 तारखेच्या 11 ऑगस्टच्या लो प्रेशर सिस्टीमचा आपण खूप जुना अंदाज टाकलेला आहे. 1 जुलैला आपण सांगितले होते की 11 ऑगस्ट दरम्यान राज्यामध्ये पाऊस वाढतोय आणि विशेषतः दक्षिणेकडं म्हणजे दक्षिणकडे, त्याला आपण दख्खन म्हणू, आणि या भागात मोठ्या प्रमाणावर पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढत आहेत. परंतु महाराष्ट्राला, उत्तर महाराष्ट्राला, अगदी मध्य महाराष्ट्रापासून वर फारसा या लो प्रेशर सिस्टीममुळे परिणाम होणार नाही. दक्षिणेकडेच, महाराष्ट्राच्या दक्षिणेकडेच भागात याचा प्रभाव होऊ शकतो, असं एक प्राथमिकदृष्ट्या आपल्या नजरेस येतं. मित्रांनो, फॉलो करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.